नमस्कार मंडळी, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक चढ उताराचा आणि त्यातील आनंदाच्या क्षणांचा साक्षीदार मी. कसे आहात सगळे? मला खात्री आहे की आज तुम्ही नुसते उत्साहाने नाही तर एका अद्भुत ऊर्जेने भरलेले असाल, कारण आज आपण एका अशा खास दिवसाबद्दल बोलणार आहोत जो आपल्या कुंभ राशीच्या मित्रांसाठी, माझ्या प्रिय बंधू भगिनींसाठी अक्षरशः आयुष्याचा नवा अध्याय घेऊन येत आहे. आपल्याला अनेकदा असं वाटतं ना की आपण लोकांसाठी खूप काही करतो, समाजासाठी झटतो, कुटुंबासाठी वेळ देतो, पण जेव्हा आपल्या वाट्याला सुख यायची वेळ येते तेव्हा मात्र ते दुरूनच पाहून निघून जातं. तुम्ही खूप मोठे विचार करता, मोठी स्वप्ने पाहता, पण लहान सहान अडचणी, अगदी किरकोळ कारणं तुमची मोठी कामं थांबवतात. हो ना? याचमुळे मनात कुठेतरी एक खंत राहते, एक असमाधान जाणवतं. अनेक दिवसापासून अडकलेली कामं, नात्यांमध्ये आलेला तणाव आणि सततची ती अनिश्चितता, या गोष्टी तुम्हाला खूप त्रास देत असतील नाही का? पण ऐका, हा मार्गशीर्ष गुरुवार ही केवळ एक तारीख नाही, तर हा तुमच्यासाठी थेट दैवी संवादाचा दिवस आहे. ही दैवी शक्ती तुमच्यासाठी पाच मोठ्या प्रचंड शुभ वार्ता घेऊन येत आहे. आणि या वार्ता केवळ बातम्या नाहीत, तर त्या तुमच्या आयुष्यातील गेम चेंजर ठरणार आहेत. मित्रांनो, जरा ज्योतिषशास्त्राकडे वळूया. आपली कुंभ रास ही राशीचक्रातील अकरावी रास. या राशीचा स्वामी कोण आहे? तो आहे न्यायदेवता शनिदेव. शनी म्हणजे न्याय, शनी म्हणजे कर्म आणि शनी म्हणजे दीर्घकाळ टिकणारं, खऱ्या अर्थानं मिळा मिळवलेलं यश. या गुरुवारी तुमच्या राशीत शनी महाराज स्वतः बलवान स्थितीत विराजमान आहेत. ही स्थितीच मुळात तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. पण इथेच संपत नाही. या शनिदेवाला साथ मिळते ती देवगुरु बृहस्पतीची. गुरु म्हणजे ज्ञान, गुरु म्हणजे भाग्य आणि त्यांची शक्तिशाली आणि अत्यंत शुभ दृष्टी थेट तुमच्या राशीवर आहे. विचार करा, शनिदेवाचा न्याय आणि गुरुदेवाचा आशीर्वाद यापेक्षा मोठं सुरक्षा कवच काय असू शकतं? आणि याच वेळी तुमच्या अकराव्या भावात म्हणजे इच्छापूर्तीच्या घरात मंगळ आणि राहूचा खास संयोग होत आहे. मंगळ म्हणजे ऊर्जा, राहू म्हणजे तीव्र इच्छाशक्ती. हा योग तुमच्या ध्येयांना, तुमच्या इच्छाशक्तीला एक अनोखी आणि प्रचंड गती देईल. शनी, गुरु, मंगळ आणि राहू या चार प्रमुख ग्रहांचं असं शक्तिशाली संमेलन कुंभ राशीसाठी एक अद्वितीय ऊर्जा घेऊन येत आहे.
ही ऊर्जा तुम्हाला जीवनातील पाच मोठ्या शुभ वार्ता देणार आहे, ज्या तुमच्या अपेक्षेपेक्षा खूप वेगळ्या पण शंभर टक्के सत्य असतील. मंडळी, आता लक्ष देऊन ऐका, या पाच शुभ वार्ता तुमच्या आयुष्यात कोणते बदल घडवणार आहेत. सर्वात प्रथम, महत्त्वाच्या कामांना मिळणारं अनपेक्षित यश. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात असे काही प्रकल्प, काही कामं असतील ज्यावर तुम्ही खूप दिवसांपासून मेहनत करत आहात, पण ते पूर्णत्वास जात नाहीये. माझे प्रयत्न कमी पडले का, हा प्रश्न तुम्हाला सतत सतावत असेल. पण पहिली शुभवार्ता हीच आहे की शनिदेवाच्या कृपेने तुमच्या मेहनतीला आता योग्य फळ मिळणार आहे. जे काम तुम्हाला अशक्य वाटत होतं ते अचानकपणे अगदी एका झटक्यात पूर्ण होईल. तुमच्या मार्गात आलेले सर्व मोठे अडथळे आपोआप दूर होतील. उदाहरणार्थ, तुम्ही नोकरी बदलण्यासाठी किंवा एखाद्या मोठ्या निर्णयासाठी खूप प्रयत्न करत आहात, तर त्याचा सकारात्मक निकाल तुमच्या तुम्हाला याच गुरुवारी मिळेल. ही बातमी इतकी अनपेक्षित असेल की तुम्हाला वाटेल, हे इतकं सहज कसं झालं? पण हे केवळ कामाचं यश नाही, तर हे तुमच्या आत्मविश्वासाचं आणि तुमच्या धैर्याचं यश आहे. या एका यशाने तुमच्या मनातील सर्व तणाव दूर होतात. दुसरी गोष्ट म्हणजे जुन्या वादाचं सहज निराकरण. कुटुंब असो वा समाज, नात्यांमध्ये वाद आणि गैरसमज होतातच. पण जेव्हा हे वाद खूप दिवस चालतात तेव्हा ते आपल्याला आतून संपवून टाकतात. माझा कोणीतरी गैरसमज करून घेतला आहे या भावनेतून दुःख आणि एकटेपणा जाणवतो. पण दुसरी शुभ वार्ता म्हणजे जुने वाद सहजपणे मिटणार आहेत. देवगुरु बृहस्पतीच्या शांत आणि सकारात्मक दृष्टीमुळे तुमच्या नात्यांमधील सर्व कटुता दूर होईल. तुमच्या कुटुंबातील सदस्य किंवा जवळचे मित्र ज्यांच्याशी तुमचं बोलणं थांबेल थांबलं असेल ते स्वतःहून तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतील. हा गुरुवार तुमच्यासाठी संवादाचा आणि क्षमतेचा दिवस आहे. गैरसमज दूर होतील आणि तुमच्या नात्यांमध्ये प्रेम आणि आपुलकी पुन्हा निर्माण होईल. नात्यांमधील ही शांतता तुमच्या जीवनात खूप मोठा आनंद घेऊन येणार आहे, हे लक्षात ठेवा. तिसरी गोष्ट म्हणजे दूरच्या ठिकाणांहून विशेष संपर्क आणि संधीची प्राप्ती. मित्रांनो, कुंभ राशीचे लोक नेहमीच नवीन विचार आणि दूरदृष्टीने काम करत असतात.
पण अनेकदा तुम्हाला वाटत वाटतं की माझा विचार योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचत नाहीये, ज्यामुळे मनात अपरिचित असल्याची भावना येते. पण तिसरी शुभ वार्ता खूपच रोमांचक आहे. मंगळ आणि राहू यांच्या योगामुळे तुम्हाला अशा ठिकाणाहून संपर्क साधला जाईल ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. जे संपर्क तुमच्या मोठ्या बदलासाठी, टर्निंग पॉईंटसाठी कारणीभूत ठरतील. तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीकडून, जी खूप मोठ्या स्तरावर काम करते, एक संदेश मिळेल किंवा तुम्हाला अशा ठिकाणी जायची संधी मिळेल जिथे जाऊन तुम्ही तुमचे विचार आणि कला इतरांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवू शकाल. हे दर्शवतं की तुमचे प्रयत्न व्यर्थ गेले नाही, हे योग्य लोकांपर्यंत पोहोचले आहेत. चौथी गोष्ट म्हणजे आंतरिक शक्तीची जागृत आणि ध्येय निश्चिती. अनेकदा आपल्याला नेमकं काय करायचं आहे हेच कळत नाही. मनात अनेक इच्छा आणि ध्येय असतात, पण ते निश्चित होत नाही. ही दिशाहीनता तुम्हाला पुढे जाण्यासाठी थांबवते, ज्यामुळे तुम्ही तुमच्या पूर्ण क्षमतेचा, तुमच्या आंतरिक शक्तीची जागृती होणार आहे. या गुरुवारी तुमचे जीवन धैर्य निश्चित होईल. तुम्हाला जाणवेल की माझ्यामध्ये अफाट क्षमता आहे आणि मी काहीही करू शकतो. तुमच्या मनातील सर्व संभ्रम दूर होतील आणि तुम्ही तुमच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचे निर्णय अगदी आत्मविश्वासाने घ्याल. ही आंतरिक शक्ती एक अखंड ऊर्जा असेल जी तुम्हाला तुमच्या मार्गावर पुढे जाण्यासाठी प्रेरित करेल. तुम्ही पुढच्या तुम्ही तुमच्या वेळेचा आणि ऊर्जेचा योग्य वापर करू शकाल. पाचवी गोष्ट म्हणजे दीर्घकाळ प्रलंब प्रलंबित असलेल्या समस्यांचं समाधान. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात काही समस्या असतात ज्या दीर्घकाळापासून लटकलेल्या असतात. त्या संपताच नाही असं तुम्हाला वाटत अस असलं किंवा वाटत राहतं. या प्रलंबित समस्याचा सर्वात महत्त्वाची शुभ वार्ता. या प्रलंबित समस्यांचा भार मनावर आणि शरीरावर असतो, पण पाचवी आणि समाधान होणार आहे. पण पाचवी आणि सर्वात महत्त्वाची शुभवार्ता म्हणजे या प्रलंबित समस्यांचं समाधान होणार आहे. शनी आणि गुरु यांच्या संयोगाने तुमच्या जीवनातील प्रत्येक दिवसापासून अडकलेल्या समस्या अचानक मार्गी लागतील. ही समस्या तुमच्या कुटुंबाशी, घरात किंवा महत्त्वाच्या कागदपत्रांशी संबंधित असू शकते.
हे समाधान इतकं सहज आणि जलद असेल की तुम्हाला वाटेल, हे हा तर चमत्कार आहे. हे तुमच्यासाठी एक मोठं वरदान असेल, कारण या समस्याच्या निराकरणामुळे तुमच्या जीवनातील सर्वात मोठा तणाव दूर होईल आणि ही दैवी शक्ती तुम्हाला दर्शवेल की तुम्ही या जगात एकटे नाही आहात. तुमच्या जीवनात आनंद आणि स्थैर्य पुन्हा नांदेल. मंडळी, या पाच शुभ वार्ता म्हणजे तुमच्यासाठी एक संधी आहे. या ऊर्जेचा स्वीकार करण्यासाठी आणि ती नवीन ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतील. तर मित्रांनो, आपली कुंभ रास ही वायुतत्वाची रास आहे. नवविचार आणि सामाजिक जाणीव हे आपलं वैशिष्ट्य आहे. या शुभ वार्ता तुम्हाला याच मार्गावर अधिक प्रभावितपणे काम करण्याची ऊर्जा देतील. तर मित्रांनो, या गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे? या गुरुवारी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या गुरुवारी तुम्हाला एक सेवा करायची आहे. ती सेवा काय, तर या गुरुवारी तुम्हाला गरजू लोकांना गुप्तदान करायचं आहे. गुप्तदान म्हणजे दिखावा न करता केलेली मदत. यामुळे शनी आणि गुरु दोन्ही ग्रहांची कृपा कर कृपा मिळते. तुमचा तुमच्या बोलण्यात आणि वागण्यात पूर्णपणे सत्य ठेवा. शनिदेवाला सत्यप्रिय लोक आवडतात. एकदा सोन्याची काच पडली एकदा सत्याची कास पडली कास धरली की शनिदेव आपोआप तुमचे मार्ग मोकळे करतात. नियम तुमच्या जीवनात शिस्त आणि नियम पाळा. वेळेवर पूर्ण वेळेवर काम पूर्ण करा. यामुळे तुमच्या कामात अधिक स्पष्टता येईल आणि अडथळे दूर होईल. हा काळ तुमच्यासाठी स्वतःला सिद्ध करण्याचा आहे. तुमचा प्रत्येक सकारात्मक विचार आता सत्यात उतरणार आहे. माझ्या प्रिय कुंभ राशीच्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मला खात्री आहे की ही माहिती तुमच्या हृदयाला पोचली असेल आणि तुमच्या मनात एक नवीन आशा, एक नवीन ऊर्जा निर्माण झाली असेल. या पाच शुभ वार्ता तुमच्या जीवनातील सर्वोत्तम काळ घेऊन येणार आहे. या आनंदाचा आणि उत्साहाचा स्वीकार करा. तुम्ही या वार्तासाठी पात्र आहात आणि ही दैवी शक्ती नेहमी तुमच्यासोबत आहे. मी पुन्हा तुमच्या भेटीला येणार आहे ग्रहांच्या अशा अनेक महत्त्वाच्या माहितीसाठी. तोपर्यंत शुभ दिवस असो आणि हा योग तुमच्या जीवनातील अद्भुत आनंद घेऊन येवो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.